नुकसान झाले. आज आपण प्रत्यक्ष ठिकाणी घटनास्थळी जाऊन पाहणी केली, काय सांगाल याबाबत, काय प्रतिक्रिया आपली?
मी मध्यंतरी बाहेरगावी टूरवरती होतो, परंतु इकडच्या वादळी वादळीच्या घटना किंवा आपल्याकडं नदीमध्ये नाव उलटून काही सहा जणांचे मृत्यू झाले, एक वीज पडून मृत्यू झाला. परंतु बाहेर जरी असलो तरी मी प्रशासनाच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि माझ्या पद्धतीनं त्यांना सगळ्यांना सूचना देण्याची व्यवस्था केलेली होती. त्याचा फॉलोअप मी घेत होतो. आज प्रत्यक्ष आल्यानंतर आजच पाहणी दौराही केला. त्या लोकांना सगळ्या मयत झालेल्या कुटुंबालाही त्या ठिकाणी भेट दिली. जवळजवळ चार हजार हेक्टरच्या आसपास आपल्याकडं साधारणतः सगळ्या क्षेत्रामध्ये नुकसान आहे. त्यामध्ये मॅक्झिमम केळी पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि विशेषतः वादळी पाऊस होत असताना तो अशा पद्धतीनं पाऊस झाला की वारं गुंडाळून फिरत होतं गोल, त्यामुळं प्लॉटची प्लॉट साधारण नव्याण्णव टक्के प्लॉट काय काय मला पाहायला मिळाले. किंवा या समजा एक एकरामध्ये चौदाशे साडे चौदाशे झाडं असतील तर तीन किंवा चार झाडं पाच झाडं त्या ठिकाणी उभारलेली पाहायला मिळाली. म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तसे पंचनामे करून तशा पद्धतीचा अहवाल शासनाकडं आपण पाठवायची व्यवस्था करतोय. आणि उद्या अधिवेशनाच्या वेळी आदरणीय अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील किंवा सी एम साहेबांची आज एक टीम त्या ठिकाणी आलेली होती, त्यांनी पाहणी करून तशा पद्धतीचा रिपोर्ट त्या ठिकाणी दिला. त्यांची माझी भेट झालेली आहे. त्यामुळं आपण त्याच्यामध्ये झालेल्या नुकसानीमधून जास्तीत जास्त कसे लोकांना मदत करता येईल त्या दृष्टीनं आपल्याला आपण आपला शासनाकडे पाठपुरावा राहील आणि झालेलं नुकसान हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
मध्ये माजी आमदार नारायण पाटील यांनी आपण उजनी काठच्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप केला होता, त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया असणार?
मला वाटतं राजकीयदृष्ट्या आरोप होणं हे चालूच राहत असते, परंतु हे होत असताना दुष्काळाची परिस्थिती काही कोणाच्या हातातली परिस्थिती नसते आणि दुर्दैवाने यावर्षी दुष्काळामुळे आपलं धरणही भरलं नव्हतं. परंतु मागची काही अनुभव बघितले म्हणजे यांच्या यांच्या कालावधीमध्ये काय काय धरण किती पद्धतीनं मायनस झालं, त्याच वेळेस खरं वास्तविक म्हणजे आपण असताना पण साठ टक्के एकसष्ट टक्के धरण खाली गेलं आणि मी असताना एकोणसाठमध्ये गेलं म्हणजे काय वेगळं काय घडलं असं मला काय वाटत नाही. उलट दोन हजार चौदा ते एकोणीसचा धरणाचा डाटा जर काढून बघितला तर कायमस्वरूपी साठ टक्क्याच्या आसपास, एकदा तर एकसष्ट टक्के धरण मायनसमध्ये गेलं. पण सुदैवाने एकोणीस ते साधारण आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये एकोणीस ते साधारण तेवीसपर्यंतची धरणाची पोझिशन बघितली तर तीस टक्क्याच्या पुढं करीत तीस पस्तीस टक्क्याच्या पुढं गेलेलं नव्हतं. यावर्षी थोड्या पाण्याच्या सिच्युएशन बदलल्या, सोलापूर वॉटर सप्लायचे विषय होते आणि त्याखाली थोडं पाणी गेलं, पण गेलं पण असं काही नाही की बाबा ह्याच्या आधी असं कधी घडलेलं नाही आहे. म्हणजे आता आजच्या मितीला आपण अठ्ठावन्न एकोणसाठ टक्क्यावरती आहोत आणि पॉईंट दहा पर टक्क्यानं झिरो पॉईंट दहानं रोजच्या रोज धरण खाली होतं. त्याच्याबाबतही मी रोजच्या रोज त्याची माहिती घेत राहतो. पण सुदैवानं पावसाची संकेत आपल्याला मिळालेले आहे. केरळला मान्सून दाखल झालेला आहे. कदाचित आपल्याकडे दोन चार दिवसामध्ये सुरुवात होऊ शकेल असे हवामान खात्याचे अंदाज आहेत. त्यामुळं असं काही वेगळं घडले अशी परिस्थिती नाही. राजकीयदृष्ट्या बोलणं वेगळं, पण पाच वर्षात आपणही काय केलं त्याचाही खरं थोडा म्हणजे विचार करून बोललं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे.
कुगावचे जनतेची मागणी अशी आहे की पूल झाला पाहिजे कुगाव ते चिकलठाण, अशी दुर्घटना होणार नाही.
तर त्या बाबतीत ऑलरेडी अजितदादांनी त्या बाबतीतली घोषणा केलेली आहे, त्याचे सर्वे चालू आहेत. त्याचबरोबर आपण डिक्सळचाही पूल पूर्ण करतो, त्याचंही काम चालू आहे. त्यानंतर अजितदादाकडं आपण कोमलवाडी ते चांदगाव हे सगळ्यात जवळचा मार्ग आपल्याला त्या ठिकाणी उजनीवरती जो होऊ शकतो, तर त्याचे आधी अजितदादांनी त्याचेही सर्वेचे आणि एस्टिमेट करायचे आदेश दिले. आचारसंहिता संपल्या संपल्या ते तोही पूल आपल्याला त्या ठिकाणी मंजूर झालेला पाहिजे.